रामकृष्ण हरे. सज्जन हो, आज आपणाला उन्मत्त करणाऱ्या ३ गोष्टी अशा अर्थाचा हा भाग ऐकवीत आहे. ऐका. पीत्वा मोह मदिराम उन्मत्त भूतं जगत. माणूस मोहरूपी मदिरा पिऊन उन्मत्त झालेला आहे. सुभाषितकाराने तर जगत म्हटलेलं आहे. हे जगत उन्मत्त का होतं? तर मोहरूपी मदिरा लोक पितात आणि उन्मत्त होतात. आता मोहरूपी मदिरा काय प्रकार आहे? मदिरा म्हणजे दारू, हे सगळ्याला माहिती आहे. ते उत्तेजक रासायनिक एकदा पेलं माणूस की माणूस माणूस पण हरपतो, सैतान बनतो. चित्ते भ्रांतिर जायते मद्यपानात, भ्रांते चित्ते पापचर्यामुपैति, पापं कृत्वा दुर्गतिं यान्ति मूढाः, तस्मान् मद्यं नैव पेयं न पेयं. सुभाषितकार म्हणतो, मद्यामुळे काय होतं? चित्तात भ्रांती निर्माण होते आणि भ्रांत चित्तामुळे मनुष्य काही पण पाप करतो. म्हणून मद्य हे पेय नाही, पेय नाही. तेव्हा मोह मदिरा हे मात्र सगळेच पितात आणि ही जी दारू आहे रासायनिक ती मात्र काही लोक पितात. पण हे उन्मत्त करणाऱ्या गोष्टी आहेत. तर सुभाषितकार असा म्हणतो की उन्मत्त करणाऱ्या कोणकोणत्या गोष्टी आहेत लक्षात घ्या. एक आहे सत्ता. एकदा माणसाच्या हातात सत्ता आली की ते उन्मत्त होतात, काही पण करायला लागतात. कोणालाही अटक करा, पकडा, मारा, काही करा, काही पण सत्तेमुळे. कारण त्यांच्या हातामध्ये गृह खातं असतं, पोलीस असतात, जमलं तर मिलिटरी त्यांना बोलून घेता येते, काय वाटेल ते. सत्ता हे एक उन्मत्त होण्याचं साधन आहे. दुसरी गोष्ट आहे संपत्ती. एका उच्च न्यायाधीशाच्या आत्ता बातम्या आपण कालपासून ऐकतो आहे, कोट्यावधी रक्कम अशी पेटली आणि 7-8 कोटी रुपये जळताना दाखवले. काय किती मोह आहे, मोह मदिरा किती पेलाय तो, की ते अशा ढीगच्या ढीग पडलेले आहेत आणि आग लागली ते माणसं काढतायत आणि बंडलच्या बंडल. सांगायचा मुद्दा कसा, हे सत्ता आणि संपत्ती आणि काही ना स्वरूपाचा एक मद असतो. अशा अनेक प्रकारचे जे मद आहेत उन्मत्त होण्याचे, ती एक मदिरा आहे एक प्रकारची. आणि ती एकदा नशा चढली की माणूस काय वाटेल ते करायला तयार होतो. दृष्टांत पाहूया. एके राजे महाराज अगदी न्यायप्रिय होते. आपलं राज्य सभ्य असावं, सुसंस्कृत असावं, स्वच्छतावादी असावं असं त्याला वाटायचं आणि सगळे नीतिन्यायाने वागावे असं त्याची प्रामाणिक इच्छा आणि प्रयत्न असायचे.
तेव्हा तशा तशा प्रकारचे ते मधून मधून आदेश काढायचे आणि ते आदेश अंमलात आणायचे. आणि नंतर आदेश अंमलात आलाय की नाही बघण्यासाठी राजे महाराज मुद्दाम निरीक्षण करण्यासाठी हत्तीवर बसून निघाले. पुढे शिपाई आहेत, उपमंत्री आहेत सगळे. आणि चालले असताना आपलं किती सुधारणा झाली हे पाहण्यासाठी राजे महाराज हत्तीवर निघाले. जाता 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 एका अंतरावर एका गल्लीमध्ये म्हसोबाची यात्रा त्या भागात आणि दारू पिलेले लोक आणि रस्ता अरुंद होता आणि त्या रस्त्यावर इतका धिंगाणा, उन्मत्त झालेले आणि नाचतायत काय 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 ढोल दमामेन शांतामाईन काय काय माईन कुठलं काय जोराजोरात नाचत होते. आणि हे राजे महाराज त्या रस्त्याने जात होते. तर पुढे प्रधानजी चालले होते आणि प्रधानजी म्हणाले, ऐ राजे महाराज आले, बाजूला होते, बाकी लोक झाले बाजूला. पण पुढे एक माणूस नाचून नाचून दमून मद्यपी बसला होता, असा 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 करत डुलत बसला होता. आणि तिथे जेव्हा हे शिपाई गेले आणि त्याला म्हणले, ए बाजूला हो, राजे महाराज आलेत. तो म्हणतो, कोण राजे? अरे राजे नाही का आपल्या नगरीचे राजे हत्तीवर बसून आलेत. जा जा म्हणाले, राजाला विचार हत्तीची किंमत काय येते. अरे बापरे, तो शिपाई एकदम चमत्कृत झाला आणि त्याला वाटलं आता हा आगाऊच माणूस दिसतोय, बरं बोकाचे बोका धटिंगण होता. शिपाई राजाकडे गेले आणि राजे महाराज म्हणाले, अहो तो एक माणूस फुल दारू पिलेला आहे आणि ते बाजूला होत नाही रस्त्याच्या. म्हणले का, काय म्हणतोय तो? तो म्हणतो राजाला विचार हत्तीची किंमत काय आहे. अरे बापरे, राजाही चकित झाला की काय उन्मत्त झालेले आहेत लोक आहे ते. राजा म्हणला ठीक आहे, त्याला नोकराच्या हस्ते कैद करा आणि सकाळी 10 वाजता राजदरबारात हजर करा, मग मी त्याला हत्तीची किंमत सांगतो. आणि त्याप्रमाणे मग त्यांनी कैद केलं आणि दुसऱ्या दिवशी त्याला राजापुढे हजर केलं दरबारामध्ये. आणि ते असा थरथर कापायला लागला होता, कारण त्यावेळेला मदिरा उतरली होती. आणि राजे म्हणले, का रे, काल तो हत्तीची किंमत विचारित होतास? तर म्हणला, राजे महाराज क्षमस्व क्षमस्व. म्हणले काय झालं, सांगू का हत्तीची किंमत? तो म्हणला, नाही राजे महाराज, कालचा मी नाही आज, आत्ता मी माणूस म्हणून तुमच्यापुढे आहे. काल मात्र मी सैतान बनलो होतो, त्या उत्तेजक द्रव्यामुळे मला काही भान राहिलं नाही आणि त्यामुळे मी उन्मत्त झालेलो होतो. त्या उन्मत्त करणाऱ्या ज्या गोष्टी आहेत ना, तर त्या मात्र माणसाने टाळल्या पाहिजे. आणि काय काय उन्मत्त करणाऱ्या गोष्टी आहेत त्या सुभाषितकाराने फार मस्त सांगितलेलं आहे. सुभाषितकार असं म्हणतो, प्रमदा मदिरा लक्ष्मी विज्ञेया त्रिविधा सुरा. 3 प्रकारची दारू समजा, सुरा म्हणजे दारू, कोणती?
प्रमदा, सुंदर तरुण स्त्री पाहिली की माणसाला मोह निर्माण होतो आणि त्या मोहामध्ये काही पण होऊ शकतं. रावणाचं झालं ना, सगळं वाटोळच झालं ना. तेव्हा प्रमदा म्हणजे सुंदर स्त्री, मदिरा म्हणजे दारू आणि लक्ष्मी या 3 गोष्टी माणसाला उन्माद निर्माण करतात. विज्ञेया त्रिविधा सुरा, जाणा समजा की ह्या 3 दारूचे परिणाम आहेत, दारूचे लक्षणं आहेत. तर कसे आहेत? तर दृष्ट उन्माद येती एका, पहिली जी आहे प्रमदा म्हणजे सुंदर स्त्री, तिला पाहिल्याबरोबर उन्माद निर्माण होतो. आणि एका पिता अन्या अतिसंचयात, आणि दुसरी जी आहे, दुसरी कोणती? मदिरा, पिता दारू पिल्यानंतर तो उन्माद तयार होतो. आणि तिसरी अतिसंचयात, धन अतिसंचय केला की मग तो एक मद निर्माण होतो. सुपाऱ्या काय देतात माणसं, 10 लाख घे पण त्याला मारून टाक, त्याला अमुक कर, हा माझ्याकडे असा उन्माद तयार होतो आणि मग त्याच्यामधून तो तशा प्रकारचं करायला लागतो, कृत्य करायला लागतो. आता मग हे व्यसनं जे आहेत ना, हे टाळलेच पाहिजे. मदिरेचं असो किंवा आता हे 3 लक्षणं सांगितलीत, 3 प्रकार, हे पण संतुलित ठेवले पाहिजे. आणि असं होतं का की माणूस व्यसनाशिवाय राहू शकतो? नाही राहू शकत. व्यसन जरूर असलं पाहिजे. मग कोणतं व्यसन पाहिजे ते पण शास्त्रकारांनी सांगितलेलं आहे की बाबा हे 2 व्यसनं जरूर करा. व्यसनान्यत्र बहूनि व्यसनम द्वयमेव केवलम व्यसनम. <clears throat> व्यसनानि अन्यत्र बहूनि, अन्यत्र वेगवेगळे व्यसनं आहेत की जे आत्ता आपल्याला सांगितले, आणि याच्या व्यतिरिक्त पण खूप व्यसनं आहेत. जातीयतेचे आहे, भाषिक वेतन आहे, काय काय आहे, प्रांतवाद आहे, अनेक वादविवाद आहेत, ते सुद्धा एक व्यसन आहे. त्यामुळे माणूस काही पण करतात. व्यसनानि अन्यत्र बहूनि व्यसनम द्वयमेव केवलम व्यसनम. अन्य अन्य खूप व्यसनं असले तरी 2 व्यसनं मात्र चांगले आहेत आणि ते करा. कोणते? तर त्यांनी सांगितलं विद्या व्यसनम अथवा हरिपाद सेवनम व्यसनम. विद्या व्यसन, ज्ञान शिका, ज्ञानाने अज्ञान जातं, ज्ञानाने दुःख जातं, म्हणजे अज्ञान जातं आणि अज्ञान गेले की दुःख जातं. म्हणजे विद्या व्यसनम हे फार महत्त्वाचं आहे. आम्ही जन्मभर तेच केलं, आमचं विद्या हे एक व्यसन आहे. 15-15 20-20 वर्ष आम्ही ठिकठिकाणी जाऊन ती विद्या शिकलो. मग ते व्याकरण असेल, संगीत असेल, उपनिषद असतील, अन्य अन्य जे शास्त्र असतील, या सगळ्या गोष्टी त्या शिका, आत्मसात करा. विद्या व्यसनम व्यसनम. आणि हे जर जमलं नाही, कारण विद्या व्यसन आहे पण तिथे बुद्धी लावावी लागते, तर म्हणले मग दुसरं करा, हे जर जमत नसेल तर.
अथवा हरिपाद सेवनम व्यसनम. भगवत भक्ती करा, पूजा अर्चा वारी या अशा प्रकारच्या उपासना हे एक व्यसन आहे की ते माणसाला माणूस म्हणून ठेवतं, सैतान बनू देत नाही. आणि माणसाने सैतान न बनणं हाही एक प्रकार चांगला आहे. आणि माणूस जर माणूस झाला, देव माणूस झाला तर मग पाहिजेच आहे. तेव्हा अशा प्रकारचे हे दोन व्यसनं, त्यापैकी एक तरी व्यसन केलंच पाहिजे. आम्ही तर दोन्ही व्यसनं जन्मभर केले. विद्याव्यसन आमचं एक आहे आणि अथवा हरिपाद सेवनम व्यसनम, या दोन्ही व्यसनामध्ये आमचं पूर्ण आयुष्य गेलं. तसं तुमचंही गेलं पाहिजे. निदान एक तरी व्यसन करा असं या शास्त्रकारांचं म्हणणं आहे. बाकीचे व्यसनं उन्मत्त करणारी आहेत, मदोन्मत्त करणारी आहेत आणि जीवनाचा नाश करणारी आहेत. आपल्याला जर आनंदमय मंगलमय जीवन करायचं असेल तर विद्या व्यसनम आणि अथवा हरिपाद सेवनम द्वितीयम व्यसनम. सज्जन हो, हा व्हिडिओ इतरांना पाठवा, लाईक करा. ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी जरूर सबस्क्राईब करा. ज्ञान ऐकत राहा, वाटीत राहा, आनंदी राहा. रामकृष्ण हरे.